नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा हटके आहे. मी आता चालवतोय सायकल, बघू शकतो, आणि माझ्यासोबत आहे आता हे दादा मला भेटलेले. दादा, नाव काय? धोत्रे. धोत्रे धोत्रे. धोत्रे दादांची सायकल बघा किती जबरदस्त आहे, है ना? ही सायकल आहे दादा, किती वर्षापूर्वीची हो?
पन्नास एक वर्षाचे आहे.
किती?
पन्नास पन्नास.
पन्नास वर्ष?
हा.
काय बोलता? को- क- कोणी घेतली ती?
एक मित्राने घेतली होती आपल्या.
आपण इथे जरा थांबून घेऊया आणि मग बोलूया आपण, है ना?
कैलास गांगुर्डे नाव आहे त्यांचं. हा.
थोडं पुढे थांबून घेऊ, मग बोलूया आपण.
हो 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 हो.
आम्ही सायकलिंग चालवतोय. सायकल चालवता चालवता मला हे भेटलेले. ही माझी सायकल आहे गिअरवाली बरं का, <laughs> सो कॉल्ड गिअरवाली. आणि ही आहे ओरिजिनल सायकल, ही आहे खरी सायकल. सो आता दादांशी गप्पा मारूया आपण. सो सायकल चालवता चालवता मला दादा भेटलेले आहे. यांचं नाव आहे संतोष धोत्रे आणि ही यांची युनिक सायकल आहे. बघा जवळ या थोडीशी सायकलला दाखवा. ही यांची युनिक सायकल आहे, बघू शकतो. तर कोणत्या कंपनीची दादा ही?
ही ॲटलस आहे.
ॲटलास, सर्वात जुना ब्रँड ॲटलास. आणि किती वर्षापूर्वीची आहे?
पन्नास वर्ष.
पन्नास वर्षापूर्वीची सायकल आहे दादा. जवळ येऊन बघा जरा. पन्नास वर्षापूर्वीची सायकल ही किती रुपयाला घेतली असेल हो?
त्यावेळेस अं, काय घेतले त्यांनी तीनशे रुपये.
तीनशे रुपये? नाही हो, तीनशे पण खूप झाले.
नाही, दोनशेच्या तीनशेच्या खाली असेल ते.
हा, तीनशेच्या खालीच असायला पाहिजे. आणि ही माझी सोकाळ सायकल आहे, ती मी घेतली आहे I think चौदा हजार रुपयाला बरं का. किती? चौदा हजारला. आणि याच्यावर मी करतोय प्रयत्न वजन कमी करायचे, पण ते काय होईना, खरं सांगतो. कारण की आम्ही शंभर कॅलरी जाळतो आणि पाचशे कॅलरी खातो. आमचं आहे फूड ब्लॉगिंग चॅनल, त्यामुळे पोटा पाण्यासाठी खावं लागतं असं मी सांगून लपून जातो. ठीक आहे, आता ही सायकल बघू आपण महत्वाच्या मुद्द्यावर.
हम्म, हम्म.
या इकडे. दादांनी मला खरंच कौतुक वाटतं तुम्ही इकडे सर.
हो.
हा सायकल किती छान मेंटेन केलेली आहे बघा. पन्नास वर्षापूर्वीची सायकल. ॲटलासचा अजून ब्रँड पण दिसतोय मला.
हो हो.
त्यांनी कलर केलेला आहे, ब्रँड बघा. I think त्यांनी कलर केलेला आहे. हा हा कलर पण इतका चांगला केलेला आहे, गोल्डन कलर केलेला आहे दादा. कोणता गोल्डन म्हणजे काय? सोनं बरं का. म्हणजे या सायकलवर त्यांचं किती नितांत प्रेम असेल हे याच्यावरून दिसतं. ही सायकल माझ्या मते ते जरी तीनशे रुपये म्हणत असतील, माझ्या मते या सायकलची किंमत त्यावेळेस शंभर दीडशे असेल, दोनशे, हा दोनशेच्या वर नसेल ही.
हो. दोनशेच्या वर नसेल.
आणि तुम्ही मेंटेनन्सला किती खर्च केला आतापर्यंत या इकडे?
याला काय आतापर्यंत तीन एक हजार रुपये केलेलं आहे.
नाही, जेव्हापासून तुम्ही कधीपासून वापरताय?
मी मला एक वर्ष झाले का वापरत आहे.
त्याच्या आधी कोण वापरायचं?
त्यांच्याकडे घरी लावलेली होती ती.
मग ती तुम्ही काढली, तयार केली आणि चालवली.
ती काढली अं, तयार तयार.
आता तुम्ही काय काम करता?
मी सिक्युरिटीचं काम करतो.
तुम्ही गाडी घेऊ शकता, तुम्ही सायकल घेऊ शकता, तेवढा तर पगार नक्की तुम्हाला.
हो हो हो.
हा, म्हणजे सायकलच का वापरता तुम्ही?
तिच्यावर प्रेम आहे म्हणून.
प्रेम आहे म्हणून. हे आहे.
आता तिच्या तिच्यावरच आहे ना रिक्षा घेतली मी.
हा, क्या बात आहे. या सायकलवर त्यांनी रिक्षा घेतलेली आहे, पण सायकल काही सोडलं नाही. नाव बी ठेवलंय का हिचं? नाही का?
नाही, अजून नाही नाही.
<laughs> बरं. आणि ही आमची सोकॉल्ड सायकल चौदा हजारची, कंपनीचं नाव नाही घेत मी.
किती येते आपली?
आणि ही आहे पन्नास वर्षापूर्वीची सायकल आणि ही I think मी घेतलेली आहे, चार एक पाच वर्ष झाली हिला. सांगण्याचा हेतू असा आणि उद्देश असा व्हिडिओ बनवण्याचा, जुनं ते सोनं असं म्हण आहे आपल्याकडे आणि त्याचा प्रत्यय मला आज आलेला आहे, जुनं ते सोनं.
हो.
आणि खरंच सोन्यासारखी सायकल, सोन्याचा कलर असलेली सायकल मला आज दिसली. सायकलिंग करत असताना मला दादा दिसले, आमच्या गप्पा झाल्या आणि मला काय हा व्हिडिओ करण्याचा मोह आवरला नाही. सो खरंच तुमचं मनापासून धन्यवाद तुम्ही आणि अभिनंदन आहे तुमचं, तुम्ही एवढी सायकल जपून ठेवलेली आहे.
हो. हो.
सायकल संस्कृती एक एकेकाळी पुण्याला सायकलिंगचं शहर म्हटलं जायचं. पुण्याला जिथे पाहिलं तिथे सायकली दिसायच्या, पण आज तो पुन्हा ट्रेंड येऊ घालतो आहे, परंतु लोक फक्त व्यायामासाठी.
हो. व्यायामासाठी आहे.
हा, आणि चांगली गोष्ट आहे ती, चांगली गोष्ट
हो
बरं आहे, ते व्हिडिओ
आहे.
हो.
पण जास्तीत जास्त सायकल हा वापरला यायला पाहिजे जास्तीत जास्त.
काढून घ्या.
या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्वांना मी अपील करतो. आणि दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सायकलचा लुक बघूया आणि हा व्हिडिओ थांबूया. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला जे मी नोटिफिकेशन जे मी व्हिडिओ टाकतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पित राहा, त्याच्याबरोबर सायकल चालवत राहा. धन्यवाद, धन्यवाद.